मंडळी, सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या देवतांची उपासना करावी असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. खरं पाहायला गेलं तर प्रत्येकाच्या जिभेवरली चव जशी वेगळी आहे तसा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचा देव वेगळा आहे. कोणाला कोणत्या देवाची उपासना करावी वाटती, कोणाला कोणत्या देवाची, म्हणजे काय, जशी माणसाला इच्छा असेल, जशी माणसाला अपेक्षा असेल त्याप्रमाणे माणूस देव बदलत असतो. जसे राजकारणी लोक पक्ष बदलतात का, तशी लोक देवाला बदलत असतात. खरं पाहायला गेलं तर पवित्र श्रावण महिन्यामध्ये देवतांच्या पूजनाचं, देवतांच्या उपासनेचं अधिक महत्त्व सांगितलेलं आहे. या महिन्यामध्ये अनेक लोक देवांचे उपास करत असतात. तर मंडळी, कोणत्या देवतांचा आपण उपास करावा, कोणत्या देवतांचा उपास केल्यावर आपल्याला काय फलप्राप्ती मिळेल, हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मंडळी, खरं पाहायला गेलं तर लोकांना हा प्रश्न कळतच नाही की आपण कोणत्या देवाचा उपास करावा, कोणत्या देवाचा उपास करावा आणि कशासाठी करावा, हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि कोणत्या वारी कोणत्या देवाचा उपास करावा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपल्या आकाशामध्ये जे ग्रह आहेत, जे तारे आहेत, या ग्रहमालेवरूनच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वाराची संकल्पना आलेली आहे. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे जसे आहेत, जसे नवग्रह आहेत, नवग्रहामध्ये काय गुरुवार, शनिवार हे जी नावं आहेत ही त्या ग्रहावरून पडलेली आहेत. शनिग्रह असेल, मंगळ ग्रह असेल, बुध ग्रह असेल, या ग्रहावरून वारांची नावं ठरलेली आहेत. तर त्या वारावरून, त्या ग्रहावरूनच माणसाची देवसुद्धा ठरलेली आहेत. कोणत्या देवतांचा आपण उपवास करावा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये पंचायतन देवतेला फार महत्त्व आहे. आता ही पंचायतन देवता म्हणजे काय, विष्णू, शिव, गणेश, सूर्य, देवी या पाच देवतांची जे पूजा करतात त्याला पंचायतन देवता असं म्हणतात. पंचायतन पूजन पद्धती ही शंकराचार्यांच्या अगोदरपासून होती. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं जाणून घ्या की कोणत्या वारी कोणत्या देवतांची उपासना करावी. रविवारी आपण सूर्यदेवाची उपासना करावी. सूर्यदेवाची उपासना केल्यावर आपल्याला त्या ठिकाणी बल, शक्ती, यश मिळेल. सोमवारी आपण भगवान शंकराची पूजा करावी. शंकराची पूजा केल्यावर आपल्या संसारामध्ये सौख्यता लाभेल. आपल्या घरामध्ये काही कटकटी, भांडणं होत असतील तर ते त्या ठिकाणी कायमचे संपून जातील. मंगळवारी आपण हनुमंतरायाची पूजा करावी. खरं पाहायला गेलं तर शनिवारी सुद्धा हनुमंतरायाची पूजा करावी. हनुमंतरायाची पूजा केल्यावर आपल्याला यशस्वी प्राप्त होते. बुधवारी आपण गणपतीची पूजा करावी. गणपतीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये शुभ लाभ होतं, वृद्धिसिद्धी आपल्यावर प्रसन्न होते. गुरुवारी आपण दत्तात्रयाची पूजा करावी. दत्तात्रेय तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचे गुरु आहेत. म्हणजे जे गुरुवारी म्हणजे साईबाबा असेल, स्वामी समर्थ असेल, असे जे संत आहेत दत्त परंपरेशी संबंधित, त्यांनी त्या ठिकाणी त्या गुरुवारी पूजा करावी. आणि शुक्रवारी आपण देवीची उपासना करावी. मग त्या अनेक प्रकारच्या देव्या असतील, त्या मग साडेतीन शक्तिपीठापैकी कोणतीही देवी असू द्या, त्या देवतांची आपण उपासना करायची. आणि शनिवारी मारुतीची, शनिदेवाची आपण पूजा करायची. तर हे झाले वारानुसार देव. पण खरं पाहायला गेलं तर आपण श्रावण महिन्यात कोणत्या देवाची पूजा करावी? मंडळी, खरं पाहायला गेलं तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराला विशेष असं प्राधान्य दिलेलं आहे.
तसं तर श्रावण महिन्यामध्ये सगळे देव आनंदी आणि फ्रेश असतात, सगळे देव त्या ठिकाणी लवकर प्रसन्न होतात. उपासनेसाठी सगळ्या देवतांची आपण पूजा करावी. परंतु विशेष करून तुकाराम महाराजांनी सांगितले, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. म्हणजे काय, आपल्या आयुष्यामध्ये आपण एका देवाला निवडायचं आणि एकाच देवाची पूजा करायची, त्याच देवतेला आपण प्राधान्य द्यायचं. म्हणजे काय, ती देवता आपल्यावर प्रसन्न होईल. आता कोणती देवता निवडावी हा जर तुमच्या मनामध्ये संभ्रम असेल तर लक्षात घ्या, आपली कुलदेवी आपण निवडू शकतो, आपलं कुलदैवत आपण निवडू शकतो, आपलं ग्रामदैवत आपण निवडू शकतो, किंवा आपल्याला जर कोण्या देवताविषयी आकर्षण असेल तर त्या देवतेची आपण पूजा करू शकतो. प्रत्येकाची आवड वेगळी, प्रत्येकाचा देव वेगळा असतो, त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून ती गोष्ट सांगणं अशक्य आहे. परंतु मंडळी, तुमच्या काही अपेक्षा असतील, तुमच्या काही इच्छा असतील, त्यानुसार तुम्ही देव निवडू शकता. आता बऱ्याच लोकांच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात, त्या समस्येनुसार ते देवतांची उपासना करतात. उदाहरणार्थ एखाद्याला जर पैसा पाहिजे असेल, श्रीमंती पाहिजे असेल, तर मग ते काय करतात, कुबेराची लक्ष्मीची पूजा करतात. मग एखाद्याला जर गुरु पाहिजे असेल तर मग ते त्या ठिकाणी दत्त दत्तप्रभूची सेवा करतात. एखाद्याला वाटत असेल की आमच्या मुलांनी शिकावं, चांगलं मोठं व्हावं, तर ते गणपतीची उपासना करतात. म्हणजे काय, वेगवेगळ्या देवतांची अनेक प्रकारे उपासना करता येऊ शकते. तर मंडळी, देव तुम्हाला निवडायचा आहे, पण एकच देव निवडा. अनेक प्रकारच्या देवाच्या भानगडीत तुम्ही पडू नका. सगळ्या श्रावण महिन्यामध्ये एका देवतेची उपासना करा. खरं पाहायला गेलं तर कोणता देव निवडायचा हा तुम्ही तुमचा पद्धतीने विषय ठरवा आणि पूजा मनोभावे करून आपण त्या देवतेंना प्रसन्न करण्यासाठी वारंवार प्रयत्न केला पाहिजे. त्याने आपल्या जीवनामध्ये सुख, मांगल्य, शांती आपल्याला मिळेल. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.